आणि आता थेट जाऊया ठाण्यामध्ये. मुख्यमंत्री शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्या सोबत आहेत. निकेश, ठाण्याकडे सगळ्यांचं लक्ष यासाठी लागलंय कारण ठाण्यामध्ये थेटपणे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. सध्या काय चित्र दिसतंय, ठाणेकर मतदारासाठी बाहेर पडू लागलेत का?
नक्कीच गुरु, thane हा राजकारणातला केंद्रबिंदू ठरलाय, त्यामुळे ह्या thane लोकसभेकडे किंवा thane जिल्ह्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आज जर आपण ठाण्यातलं जर चित्र पाहिलं तर सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदारांनी मतदानासाठी रांग लावलेली आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासूनच मतदारांचा चांगला रिस्पॉन्स जो आहे तो मतदानासाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर thane लोकसभा असेल, कल्याण लोकसभा असेल, भिवंडी लोकसभेसाठी जे उमेदवार दिलेले आहेत त्या ठिकाणी मतदार केंद्र जे आहेत ते सज्ज झालेले आहेत आणि अशाच प्रकारच्या रांगा ज्या आहेत ते मतदान केंद्रावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत या thane लोकसभेमध्ये जर आपण पाहिलं तर 27 उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यातली जर लढत पाहिली तर फक्त 2च उमेदवारांची लढत जी आहे ते महायुतीचे नरेश म्हस्के आणि महाविकास आघाडीचे राजन विचारे ह्या दोघांमध्ये चुरस जी आहे ती इथे या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या मतदारांच्या मतपेटीतूनच दोन्ही उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते ठरणार आहे. मुख्यमंत्र्यांचा हा बालेकिल्ला आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांची साठी ही निवडणूक जी आहे अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते. त्यामुळे आता मतदार राजा मतपेटीतनं काय नवीन दिशा घडवतंय हे देखील तितकंच पाहणं गरजेचं राहणार आहे. मात्र सकाळपासूनच मतदारांनी जर पाहिलं तर चांगला प्रतिसाद जो आहे तो मतदानासाठी दिलेला आहे. एकंदरीत संपूर्ण thane जिल्ह्यात 66 लाखहून अधिक मतदार जे आहेत ते मतपेटीत मतदानाच्या माध्यमातून मत देणार आहेत. त्यामुळे आता सकाळपासून लागलेली ही राईग दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत कशा प्रकारे रिस्पॉन्स देते हे पाहणं गरजेचं राहणार, कारण प्रशासनाकडनं जास्तीत जास्त मतदान करा अशी जनजागृती
बरोबर आहे निकेश, मतदानाचा टक्का या वेळेला या पाचव्या टप्प्यामध्ये तरी वाढणार का हे आपल्याला बघायचं. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आणि दृश्य आपण बघतोय ती आहेत नाशिकमधली. नाशिकमधले शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे या ठिकाणी देवदर्शनासाठी पोहोचलेले आहेत आणि त्यानंतर ते आपला मतदानाचा हक्क बजावतील. तिकडची लाईव्ह दृश्य आपण बघतोय पुढारी न्यूजवरती. ठाण्यामधली दृश्य आपण बघत होतो, त्यानंतर ही नाशिकमधली दृश्य. 7 वाजता मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि अगदी सकाळी सकाळी 7च्या आधीपासूनच खरं तर रांगा लागायला सुरुवात झालेली आहे. मुंबईकर मतदार सुद्धा आपल्याला मतदानासाठी बाहेर पडताना बघायला मिळतात.